आणि असं वाटतं की त्या माणसाला समोर पाहिलं की एक नवीनच एनर्जी येते. अशी ताकद म्हणून खंबीर कार्यकर्त्याच्या पाठीमागं उभं राहणारं नेतृत्व म्हणजे रामभाऊ सातपुते. कुठेही जावा तुम्ही, कोणत्याही एरियात जावा, कुठेही रस्ते व्यवस्थित नाही आहेत, नळाला पाणी 4-4 5-5 दिवसातून येते आणि ते आलेलं पाणी सुद्धा स्वच्छ नाहीये.
नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये स्वागत. आज आपण आहोत अकलूज या शहरामध्ये. खर तर अनेक जणांच्या मुलाखती घेतल्या, 15-16 जणांच्या. का तुम्ही त्या ठिकाणी अकलूज नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीकडून लढताय किंवा काय समस्या घेऊन लोकांपर्यंत पोहोचताय हे त्या ठिकाणी जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय. आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक 3 मधून ज्या शोभाताई शिंदे उभे आहेत त्यांचे चिरंजीव त्या ठिकाणी किशन शिंदे यांना आपण आमंत्रित केलंय. खर तर शोभाताईंना तुम्ही सांगितलं जसं की प्रचारात ते व्यस्त आहेत, पण मी त्यांच्या मार्फत येऊ शकतो आणि समस्या मी मांडू शकतो.
येस.
खरं तर आज त्यांना आपण आमंत्रित केलंय. आज तुमचं प्रभात न्यूज आणि भूमिपुत्र न्यूज मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आज तुम्ही आम्हाला वेळ देताय. खरं तर पहिला प्रश्न, तुमची स्वतःची माहिती सांगा.
नमस्कार, मी किसन शिंदे, प्रभाग क्रमांक 3 मधून आहे.
म्हणजे तुमची आई उभा राहिलेली आहे.
माझी आई उभा आहे तिथं. आईला थोडंसं प्रचारात बिझी असल्यामुळे येता आलं नाही आणि नक्कीच लवकर तुमच्या न्यूजला भेट देईल.
नक्कीच
त्यांच्या वतीने मी आलेलो आहे इथं तुमची मुलाखत द्यायला.
चालतंय. त्या ठिकाणी आज अकलूज शहरामध्ये तुम्ही आज प्रखरतेनं भारतीय जनता पार्टीकडून घरोघरी पोहोचताय, लोकांपर्यंत सांगताय काय समस्या आहेत, काय समस्या तोडगा काढला पाहिजे. कसं बघताय अकलूजची नगर परिषदची निवडणूक लागली?
अकलूजची नगर परिषद म्हणजे पूर्ण विकसित अकलूज ह्या दृष्टीने आम्ही बघतोय आणि अकलूजचा विकास करण्यासाठी भरपूर समस्या आहेत तशा अकलूजमध्ये, रस्ते, गटारी, पाणी, या समस्येसाठी भाऊंनी एकच धोरण ठेवलेलं आहे की विकसित अकलूज म्हणून ही निवडणुकीला पुढे गेलेलो आपण.
खर तर किसनजी, यापूर्वी आम्ही तुमचा ज्यावेळेस सर्च केला की नेमकं तुमचं कार्य काय होतं, तुम्ही काय काम करत होता किंवा कोणत्या नेत्यांच्या संपर्कात तुम्ही आजपर्यंत तुमचं राजकीय कारकीर्द होती, हे लक्षात आलं की आज जे काही माढा लोकसभेचे खासदार आहेत धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्यासोबत तुम्ही खंदे समर्थक म्हणून अनेक दिवस काम केलं आणि अक्षरशः त्यांच्या विजयापर्यंत तुमची घोडदौड होती.
येस. येस.
असं काय घटना घडल्या की त्यांच्यापासून आज तुम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये उमेदवारी घ्यावी लागली?
अशा अनेक घटना आहेत. एक अशी कोणती घटना नाही, अनेक आहेत घटना की विकास नाही, काम वेळेवरती नाही, काही अजून पर्सनल प्रॉब्लेम असतील, अशा बऱ्याचशा घटना आहेत ज्यामुळे आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याची वेळ आली किंवा आम्ही भाऊंच्या कामाला
प्रेरित झाला.
हा, भाऊंच्या कामाला प्रेरित होऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
खरं तर एका साईडला लोकसभेमध्ये धैर्यशील भाईंनी विजय करून सुद्धा तुम्हाला त्यांच्याकडून असं वाटलं नाही का त्यांच्याकडून काम होऊ शकत नाही?
नाही. आता मला वाटतं दीड दीड वर्ष झाले असतील लोकसभेची निवडणूक आणि विजय होऊन, पण आतापर्यंत तर कोणता निधी किंवा कुठला गावामध्ये काय कोणती घटना झाली असं काहीच नाहीये.
बरं, आता हे असताना आज राम सातपुते त्या ठिकाणी तुमचं नेतृत्व करतायत, कसं बघताय तुमची ह्या सगळ्या सर्व समस्या सोडू शकतील का?
100% राम सातपुते म्हणजे कामाचा माणूस म्हणून ओळखला जातो. गोरगरिबांचे ऑपरेशन असू द्यात, कोणाचं अडल्या नडल्याचं काम असू द्यात, जर त्यांच्याकडे काम घेऊन गेलं तर ते कधीच विचारत नाहीत की तू कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या जातीचा आहे. प्रत्येकाचा येणाऱ्या प्रत्येकाचं ते समाधान करून पाठवतात आणि 100% ते त्यांचं काम करतात.
खरं तर कधी तुमचा आणि राम सातपुतेंची भेट झाली आणि तुम्हाला कधी त्यांच्या संदर्भात असं वाटलं हा माणूस आपल्या कामाचा आहे?
नाही, बरेचसे आता आमचे माळीनगरचे एक मित्र आहेत संतोष कारंडे, त्यांचं मला वाटतंय हृदयाचं ऑपरेशन केलेलं होतं त्यांनी 11 लाख रुपयाचं. त्याच्यानंतर बरेचसे असे मी ऐकून होतो की ज्यांचे कामं केलेत, ऑपरेशन केलेत, हे केलेत, आणि असं वाटतं की त्या माणसाला समोर पाहिलं की एक नवीनच एनर्जी येते. अशी ताकद म्हणून खंबीर कार्यकर्त्याच्या पाठीमागं उभा राहणारं नेतृत्व म्हणजे रामभाऊ सातपुते.
तुमची भेट कधी झाली की तुम्हाला असं वाटलं की आला रामभाऊच्या पाठीमागे आपण जाणं गरजेचं आहे आणि त्यावेळेसच तुम्हाला असं निर्णय घेतला तुम्ही?
आमची भेट म्हणजे मध्यंतरी आमचे डॉक्टर निलेश ननवरे आजारी होते आणि ते हॉस्पिटलला भाऊ आले होते. तिथं आमची एक 2 मिनिटाची भेट झाली. त्याच्यातून असं वाटलं की अरे, हा माणूस आपल्या कामाचा आहे आणि ह्या माणसाबरोबर आपण 100% एक निष्ठेने गेलं पाहिजे.
तेव्हापासून मोहिते पाटलांना संपर्क कमी केला त्यांचा.
हो. हो हो.
खरं तर आज तुम्ही अकलूजच्या शहराकडे बघताय, ही झाली तुमची कारकीर्द. त्या ठिकाणी मोहिते पाटलांच्या सोबत खांद्याला खांदा लावून तुम्ही काम करत होता. आज रामभाऊ सोबत आहात. अकलूजच्या संदर्भात काय समस्या वाटतात तुम्हाला?
अकलूजच्या समस्या हेच आहेत भरपूर की रस्ते, गटारी, पाण्याची समस्या असेल, अनेक समस्या आहेत. कोणत्या लोक म्हणजे कुठेही जावा तुम्ही, कोणत्याही एरियात जावा, कुठेही रस्ते व्यवस्थित नाही आहेत. नळाला पाणी 4-4 5-5 दिवसातून येते आणि ते आलेलं पाणी सुद्धा स्वच्छ नाहीये. बरेच वर्ष मला वाटतं 70-75 वर्ष झालं मोहिते पाटलांची सत्ता आहे अकलूजच्या ग्रामपंचायतवरती. आता पहिल्यांदाच नगर परिषद झाली.
आजपर्यंत विकास झाला नाही असं म्हणत नाहीये, पण काय झाला हे त्यांनी दाखवलं पाहिजे किंवा सांगितलं पाहिजे जनतेला. ठराविक कार्यकर्त्याचा सोडला, जवळच्या कार्यकर्त्याचा सोडला तर सर्वसामान्य लोकांचा विकास झालेला दिसत नाही.
बरं, आणि तुम्ही अनेक दिवस काम केलं, मग तुम्हाला त्यांचा कधी लाभ मिळाला नाही?
आम्हाला कधीच त्यांचा लाभ मिळाला नाही. लाभ मिळाला नाही म्हणण्यापेक्षा आम्ही त्यांच्याकडून कधी लाभच घेतला नाही.
बरं, एवढ्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, अनेक तुम्ही विधानसभेच्या निवडणुका झाल्या.
लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, आम्ही निष्ठेने काम केलं.
बरं,
आम्ही मोहिते पाटलांशी निष्ठा होती, निष्ठेने काम केलं, पण त्याच्या बदल्यात आम्हाला अडचणीच आल्या किंवा त्याच्या बदल्यात आम्हाला कोणत्याच फायदा झाला नाही. त्याच्यामुळं रामभाऊ सोबत जाण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि भाऊंच्या कार्यास प्रेरित होऊन रामभाऊ बरोबर जाण्याचा निर्णय घेतला.
रामभाऊ सोबत खरं तर त्या ठिकाणी आपण बघितले तुमच्या रामभाऊ सोबत ज्यावेळेस तुम्ही आता जाहीरनामा सुद्धा त्या ठिकाणी काढलेला आहे आणि अकलूजच्या संदर्भात काय नवीन नवीन विजन्स तुम्ही मानताय?
हो, काढलं. अकलूजच्या नगर परिषदेच्या संदर्भात सांगायला गेलं किंवा अकलूजसाठी सांगायला गेलं तर सर्वात महत्त्वाचं पहिल्यांदा ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं सरकार आपल्या नगर परिषदेवर बसेल त्यावेळेस सर्वात पहिल्या 2 ते 4 महिन्यामध्ये आपल्याला भाऊंनी शब्द दिलेला आहे की पूर्ण रस्ते आणि भुयारी गटार जे आहे ते पूर्ण करण्यात येईल. डम्पिंग ग्राउंड आहे आपल्या अकलाई मंदिरापाशी, जो कचरा आहे पूर्ण दुर्गंधी आहे, त्या कचऱ्याचा धूर जो आहे तो 4 किलोमीटरच्या परिसरामध्ये पसरलेला असतो आणि लोकांना त्याच्यामुळं खूप त्रास होतो. त्याची व्यवस्था करणार आहेत. म्हणजे शब्द दिला आहे भाऊंनी की 100% जे अकलूजमध्ये मूलभूत सुखसुविधा लागतात ते सर्व होतील.
खरं तर म्हणजे तुम्हाला हे विजन घेऊनच समाजासमोर त्या ठिकाणी जायचं आहे.
येस,
काय वाटतं एकंदरीत तुम्ही आज लोकांपर्यंत पोहोचताय, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद म्हणाल तर खूप छान आहे आणि सुज्ञ आहे, जनता सुज्ञ आहे. जनतेला माहिती आहे कुणी काय केलं कुणी काय नाही केलं, त्यामुळे यंदा कमळ नक्की फुलणार अकलूज नगर परिषदेवर.
आता आपला हा इंटरव्ह्यू त्या ठिकाणी चालू आहे आणि तुम्ही विरोध का करता? एवढे आशिया खंडात एक नंबरची ग्रामपंचायत अकलूज असताना, नाही एक दोन मिनिटं, अकलूज आशिया खंडात एक नंबरची असताना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी प्रखरतेनं विरोध करते, ह्या समस्या तशाच राहिल्या असं म्हणते आणि एक 2 तारखेला निवडणूक येणार आहे, तर काय संदेश असणार आहे किंवा काय तुम्हाला बोलायचं?
नाही, अकलूज ग्रामपंचायत आशिया खंडात 1 नंबर हा हे फक्त कागदावरतीच आहे.
बरं,
सातत्यामध्ये काहीच नाही. आम्ही विरोध करतोय म्हणजे फक्त आणि फक्त लोकांचं विकासाचं धोरण ठेवून. आमचा वैचारिक विरोध असेल किंवा आमचं मतभेद नाहीत, आम्हाला फक्त आमचे विचार आणि आम्हाला लोकांचा विकास करायचा आहे, ह्याच्यासाठी आम्ही विरोध करतोय.
खरं तर 2 तारखेला मतदान आहे, त्या दिवशी लोकांना संदेश काय असेल?
2 तारखेला मी लोकांना एवढा संदेश देईल की कुणाच्याही भूलथापाला बळी न पडता भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवाराला भरघोस अशा मताने विजयी करा आणि जास्तीत जास्त मतदान करण्याचा प्रयत्न करा. आपलं मतदान योग्य उमेदवाराला गेलं पाहिजे, ते कुठल्या वेगळ्या पद्धतीनं नाही गेलं पाहिजे, हेच एवढंच मी आवाहन करेल.
त्या ठिकाणी आपल्यासोबत होते किसनजी शिंदे साहेब. खरं तर त्यांच्या आईंची आपण इंटरव्ह्यू घेऊ शकलो नाही, कारण यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की अतिशय धावत्या या प्रोग्राममध्ये आज त्यांना आपण आमंत्रित केलं आणि ही सर्व मुलाखत बघितली. खरं तर अनेक मुद्द्यांना यांनी हात घातला. राम सातपुते यांचं कधी भेट झाली, तुमच्या सांगण्यातून आलं की धैर्यशील भैयांच्या लोकसभेच्या ज्यावेळेस निवडणुका होत्या त्यावेळेस अहोरात्र त्यांच्यासाठी झटले, परंतु यांच्याकडून विकास होत नाही असं लक्षात आलं, त्यावेळेस त्यांनी राम सातपुते यांचा पाठलाग करून पक्षात प्रवेश केला. खरं तर आता ही येणारी निवडणूक काय होणार, या निवडणुकीमध्ये जय पराजय काय होणार हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. 2 तारखेला मतदान होणार आणि 3 तारखेला निकाल लागणार. खरं तर आपण अनेक मुलाखतीमध्ये बघतोय की अकलूज संदर्भात हे सुंदर अकलूज होण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अनेक समस्यांना सामोरे जात त्या ठिकाणी विजयन्स मांडत आहेत. तुम्ही आज आम्हाला वेळ दिला. भूमिपुत्र न्यूज आणि प्रभात न्यूज मध्ये आभारी आहे. धन्यवाद.